मसाला भात आहे काय? चालला आपला का शेवचूड आहे? तिथे ये, सुपारी दे, नमस्कार कर, खाली वाक, मग विचार. नाही आपल्या धर्माचा प्रचार झाला पाहिजे. काय दिवे लावले प्रचार करून? हा, किती लोक उपदेशी घडले इथं नवीन चार वर्ष झाले. नाही परिणाम तर झाला पाहिजे ना काही. काय बदल झाला बा? एक गोष्ट तर खरीच आहे, परिणामाचाही विचार केला पाहिजे ना. नाही असंही नाही आहे, काही तर परिणाम झाले पाहिजे की नाही. अरे साधी गोष्ट आहे, शेण खाली पडलं तर माती घेऊन उठते. मग चार वर्ष निरूपण सुरू आहे, त्याचा काहीतरी परिणाम, एक दोघ जण तरी दीक्षित व्हायला पाहिजे ना. नाही का रिकामा आम्ही यायचं, घासायचं घासायचं घासायचं, नाही रिकामच. घासितो भक्ता घरी चंदन, होऊ दे टीव्ही घासून घासून बाबाला. असंच नाही तर काय? आमचं बोंबलायचं काम आहे, सांगायचं काम आहे, तुमचं ऐकायचं काम आहे. या कानानं ऐकायचं, या कानानं सोडून द्यायचं. नळे फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. अरे असं नाही ना. ज्याचा कार्यक्रम आटोपला, कार्यक्रम कळतो ना, कार्यक्रम कळतो ना. दात पडले, डोळ्याला जाड भिंगाचा चष्मा लागला, चेहऱ्याला सुरकुत्या पडल्या, कंबर वाकलं, खाल्लेलं पचत नाही, हम्म बोलता येत नाही, म्हणजे कार्यक्रम आटोपला. खरं पाहता आपण मेलो आता. काय फक्त याला जिवंत प्रेत म्हणतात. काय म्हणतात? जिवंत प्रेत. गती आणि विकास दोन गोष्टी थांबल्या म्हणजे आपण संपलो. जिवंताचं लक्षण काय आहे? गती आहे आणि विकास आहे, त्याला जिवंत म्हणतात. आहे का गती आपल्यामध्ये? चालता येतंय का? विचाराला गती आहे का? नाही. बसलेली जागा उठणं होत नाही, कोणाला तरी हाताला धरावं लागतं. काही गती आहे? गती आणि विकास थांबला की आपण थांबायला पाहिजे प्रपंचात. प्रपंच संपला. पण त्याच्यानंतर आपल्याला लय जोर येतो.
हं. मग तो लय घाई करतो आपण, हे करायचं ते करायचं, अमकं करायचं तमकं करायचं, असं करायचं तसं करायचं. बस झालं ना भाऊ. तरुणपणात दिवे नाही लावले, दारू पीत फिरला तिकडे, मद्यपान करत होता, आता म्हातारा झाला आणि आता करशील का तू? आता सोपं काम, सगळं सोडून दे, गाठी हातात घे आणि देवाचं नाव घे, एवढंच सोपं आहे. याच्यापेक्षा जगात काहीच सोपं नाही, तुम्हाला सांगतो मी, काहीच सोपं नाही, एवढंच सोपं आहे आता. पण आपल्याला ते कळत नाही माय बापा, आपल्याला समजत नाही. म्हणून सन्मार्ग ज्यांनी ज्यांनी दावला त्यांना सुद्धा नमस्कार असं म्हणतात. आता श्रोते व्हावे सावध, माझी अक्षरे प्रभूचा बोध, लीळा सांगून करीन प्रबोध, दत्तचित्त ऐकावे. आता श्रोते व्हावे सावध, हे श्रोते गण हो, तुम्ही सावध व्हा. ग्रंथकार म्हणतात तुम्ही आता सावध व्हा. कशासाठी? माझी अक्षरे आणि प्रभूचा बोध. बोध कोण देतो? भगवंत. अक्षरदाता जीव, अक्षराचं दान जीवात्मा करतो. बोधदाता परमेश्वर, बोधाचं दान परमेश्वर करतो. माझी अक्षरे, मी अक्षर देत आहे, पण बोध मात्र प्रभूंचा आहे असं तुम्ही समजा आणि सावधान होऊन ऐका. लीळा सांगून प्रबोध करीन आता, लीळा सांगून मी प्रबोध करीन तुम्हाला, तुम्ही दत्तचित्त ऐकावे. दत्तचित्त शब्दाचा अर्थ सावधानतेने, एक चित्त. दत्तचित्त शब्दाचा अर्थ दत्त अधिक चित्त, हे दोन शब्द एकत्रित केले आहेत. दत्त म्हणजे देणे, काय देणे? तर चित्त देणे. तुमचं चित्त आता ऐकण्याला द्या, याला दत्त चित्त म्हटलेलं आहे. ऐकताना कान, डोळे, अंतःकरण, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय याच्यावरती फोकस करा. जे ऐकताय त्याच्यावरती तुम्ही फोकस करा, याला म्हणायचं दत्तचित्त.
गुरु शिष्याचा संवाद त्यात मिळेल ब्रह्मानंद, त्यातून साकारेल बृहद गाथा चक्रेश्वराची. गुरु शिष्याचा संवाद, गुरु आणि शिष्य या दोघांचा संवाद. संवाद शब्द आहे, संवाद. आपण जे बोलतो ना घरामध्ये, गल्लीमध्ये, पानवठ्यावर, नदीवर, धुणं धुताना, जिथं जिथं आपण बोलतो, गप्पा करतो, तो नुसता वाद असतो. काय असतो? वाद. वाद म्हणजे काय? भांडण. पण इथे काय म्हणतात? संवाद. सम्यक प्रकारेणे म्हणजे त्या वादाला प्रमाण आहेत असे बोलणे, प्रमाणबद्ध, त्याला संवाद म्हटलेला आहे. ज्याच्यामधून आनंद निर्माण होईल असा संवाद. गुरु शिष्य बोलतात, या गुरु शिष्याच्या बोलण्यामधून संवाद निर्माण होतो. भाऊ भाऊ बोलतात, याच्या बोलण्यामधून वाद निर्माण होतो. मित्र मित्र बोलतात, मैत्रिणी मैत्रिणी बोलतात, त्याच्यातून वाद निर्माण होतो. सासू सुना बोलतात, त्याच्यातून वाद निर्माण होतो. होतो की नाही वाद? हम्म सुनेनं चहा केला, मग सासूला आणून दिला. का ग, डब्यात साखर नाही का? आत्याबाई आहे ना. मग एवढी शिकावून टाकली, पडली थोडी कमी, संपलं की नाही? तुझ्या बापाच्या घरून आणावं लागती का? आली का आपत? ती म्हणते बापाच्या घरून आणायची काय गरज आहे, माझ्या नवऱ्याचं हे. आता तुम्ही हक्क दावायले, हे माझं आहे. ती म्हणती ती तुमचं नाही, माझ्या मालकाचं आहे. हे काय वाद? सामान्य माणसं बोलतात, याच्यात वाद निर्माण होतो. गुरु शिष्य बोलतात, याच्यात संवाद निर्माण होतो. तो संवाद आहे. आणि त्या संवादाने या ठिकाणी काय निर्माण होते ते सांगतात. त्यातून साकारेल बृहद गाथा चक्रेशाची. याच्यामधून बृहद म्हणजे मोठी अशी चक्रधर प्रभूंची गाथा साकारल्या जाईल. गुरु आणि शिष्य, गुरु प्रश्न विचारतील, शिष्य शिष्य प्रश्न विचारतील, गुरु त्याचे उत्तर देतील आणि या उत्तरामध्ये या दोघांच्या संवादामधून चक्रधर भगवंताचं बृहत मोठं असं चरित्र बाहेर येईल आणि याच्यामुळे लोकाला ब्रह्मानंद होईल. काय मिळेल? ब्रह्मानंद मिळेल. ब्रह्म जो आनंद उपभोगतात तो आनंद त्यांना मिळेल. श्री गुरु आसनी बैसले, शिष्योत्तमे वंदन केले, गुरु रायासी विनविले निरोपणासाठी. गुरु आसनी बैसले, गुरु आसनावरती बसले. आता आसन शब्दाचा अर्थ उंच असंच समजू नका. आसन म्हणजे बसण्यापुरती पटकर, बसण्यापुरती जागा, त्याला आसन म्हटलंय. बाईसा शयनासनाचे पद्मासन रचिती म्हणजे काय करती, कोणाला सांगता येईल?
जे झोपण्यासाठी टाकलं होतं ते बसायसाठी टाकलं.
लंब आहे, त्याची घडी केली, फोल्ड केली आणि ती टाकली.
त्याला मांडी घाल मांडी
राईट, तेच आहे. लंब आहे फक्त, पहिलं झोपायसाठी टाकलेलं होतं, ते मोडलं, झटकलं, घडी केली आणि घडी करून बसण्यापुरतं टाकलं.
मांडी घालतात बसायचं.
त्याचं शयनासनाचे पद्मासन रचिती. उंच आहे का मग ते? नाही, आसन. मग गुरु आसनी बैसले म्हणजे गुरु गुरुच्या पटकरावरती बसले असं समजून घ्या. गुरु आसनी बैसले, शिष्योत्तमे वंदन केले आणि शिष्यानी गुरुला नमस्कार केला आणि नमस्कार करून विनंती केली की मला निरूपण करावं. मला काय करावं? निरूपण करावं अशी विनंती केली. आणि तशी विनंती केली पाहिजे. गुरुला विनंतीच केली पाहिजे निरूपण करण्यास. कुठेही प्रश्न विचारू नये, कुठेही विचारू नये, कोणत्याही ठिकाणी विचारू नये. आलं का लक्षात? सगळ्यात महत्वाची गोष्ट.
भगवान नामे गुरु पुराव, शिष्य भिकचंदाचा सद्भाव, गुरु शिष्य संवादार्णव श्रोत्या ऐकवीना. बाभो शास्त्री बाबा कवी काय म्हणतात? भगवान नामे गुरु राव, गुरुचं नाव भगवान आहे आणि शिष्याचं नाव भीकचंद आहे. खर तर हे तिन्ही नाव त्यांचेच आहेत. कर्मराटीमध्ये त्यांचं नाव भीकचंद ठेवलं होतं. काय नाव ठेवलं होतं? भीकचंद. भ अक्षर या नावाने इकडं आल्यानंतर त्याचं नाव भगवान केलं. दीक्षा घेतली, नाव बदललं, भीकचंद भगवान, दोन्ही नाव त्यांचेच आहे. आणि महंती झाल्यानंतर बाबुळगावकर हे नाव त्यांचेच आहे. अशा प्रकारे तिन्ही नावाचा त्यांनी उपयोग या ग्रंथामध्ये केलेला आहे. तुम्ही ब्रह्मविद्येचे भांडार, बुद्धिवंतांचे शिल्पकार, परज्ञानाचे महासागर, दूरदर्शी दयाळू. गुरुला शिष्य काय म्हणतो? तुम्ही ब्रह्मविद्येचे भांडार आहात. भांडार शब्द कळते का? भांडार म्हणजे जसं आपल्या इथे धान्याचं कोठार असते, त्याच्यात कितीतरी क्विंटल धान्य असतं, त्याला कोठार म्हणतात. त्याला काय म्हणतात? कोठार. धान्याचं रास ज्याच्यामध्ये असते त्याला कोठार म्हणतात. ज्या खोलीमध्ये किंवा ज्या तळघरामध्ये सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती पडलेले असतात प्रचंड प्रमाणामध्ये, त्याला काय म्हणतात? भांडार म्हणतात. काय म्हणतात? भांडार. तर तुम्ही गुरुराव ज्ञानाचे भांडार आहात. ज्ञान तुमच्याकडे इतकं आहे, इतकं आहे की मोजता येत नाही, असे तुम्ही ज्ञानाचे भांडार आहात. अधिक बुद्धिवंतांचे शिल्पकार, तुम्ही जे बुद्धिवंत आहेत त्यांचे तुम्ही शिल्पकार आहात. शिल्पकार म्हणजे मूर्ती घडवणारे, सुंदर शिल्प तयार करता तुम्ही, बुद्धिवंतांना आकार देता, असे तुम्ही बुद्धिवंतांचे शिल्पकार आहात. अजून परज्ञानाचे महासागर. पर म्हणजे ब्रह्मविद्या, ते ज्ञान, परज्ञान, त्याचे तुम्ही महासागर आहात. एवढंच नाही तर तुम्ही दूरदर्शी आहात. गुरुजी आपण कसे आहात? दूरदर्शी. आपल्याला दूरच दिसतं. पुढे चालून या पुरुषाला ज्ञान सांगितल्यानंतर हा ज्ञानाचा उपयोग कसा करेल, चांगला करेल की वाईट करेल हे तुम्हाला कळतं, म्हणून तुम्ही दूरदर्शी आहात आणि तुम्ही दयाळूही आहात, असं गुरुला ते म्हणतात. पुढे ऐकोणी शिष्याच्या वचना माऊलीस फुटला पाना, चंद्र सोडी आपुल्या किरणा सोमकांत द्रवे जैसा. किती वाजले? आमचं चालूच राहील, तुम्ही सांगत हम्म बा ठीक. ऐकुणी शिष्याच्या वचना, शिष्याची वचन ऐकलं गुरुनी, आणि गुरु ही माऊली आहे, माऊली म्हणजे आई. माऊलीस फुटला पान्हा, बाळाचं रडणं ऐकून आईला पाना फुटतो आणि आई त्या बाळाला जवळ घेते आणि त्याला स्तनपान करते. मातृत्वाचं सौंदर्य आहे. आता आपल्या लोकांना हे नको आहे. आपण खोल गर्तेत चाललो, आपल्याला मातृत्वच नको मुळामध्ये. भारतीय संस्कृती बिघडत चालली, आपला विषय नाही आहे तो, पण काय करावं, सांगावं लागतं कधी कधी. डॉक्टर म्हणतात पोरीला, बाई तुझी डिलिव्हरी नॅचरल होऊ शकते. नाही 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 डॉक्टर साहेब, मला सीझर करायचं. वाईट आहे होय. डॉक्टर गॅरंटीनं सांगतो नैसर्गिक होऊ शकते. नैसर्गिक होणे म्हणजे तुम्हाला मातृत्वाच्या वेदना होणे, आणि तुम्ही वेदना सहन करायला तयार नाही. कळतंय का तुम्ही काय नाकारताय? तुम्ही वे-, मातृत्व नाकारताय, वेदना नाकारत नाही. वेदना झाल्याशिवाय मातृत्वाला किंमत येत नाही.
अवघड गोष्ट आहे. तुम्ही वेदना नाकारल्या, मातृत्व नाकारलं, मुलाचा जन्म झाला, मुलीचा जन्म झाला, तुम्हाला कळलं नाही. मग तुम्ही म्हणसान बाबा आमच्या का मुळावर उठले तुम्ही, आम्ही का मेलो पाहिजे? असं नाही आहे. वैद्यकशास्त्रामध्ये सीझर कधी सांगितलेलं आहे? नॅचरल होत नसेल तर सीझर. प्राण जाऊ देऊ नका कोणाचा, प्राण नाही गेला पाहिजे. प्राण जाण्याच्या अगोदरच्या वेदना होऊ द्या. त्या वेदनेतून ती माऊली गेल्यानंतर तिला मातृत्व प्राप्त झालेलं आहे. दुसरी गोष्ट, तिच्या स्तनामधलं दूध जे आहे त्या बाळासाठी अमृत कळा आहे. चक्रधर भगवंत सांगतात, मी नाही सांगत. तुम्हाला देवान सांगितलेलं पटकन पटतं ना, देवाचं ऐका. कुकडीचा दृष्टांत पहा, कासवीचा बघा, मासळीचा बघा, त्याच्यामध्ये अमृत कळेचा उच्चार आलेला आहे. मातेच्या दुधामध्ये अमृत कळा आहे. तुम्ही दूधच पाजत नाही त्या बाळाला. अरे ते त्याच्यासाठी जन्माला आलेलं आहे ते दूध, त्याची भूक भागवण्यासाठी आहे ते. ते नुसतं दूध नाही. स्वामी चक्रधर महाराज एकदा एका घरी जातात, एक माऊली बाळाला दूध पाजत असते. भगवंताला पाहून तिला थोडी लाज वाटते आणि ती बाळाचं तोंड स्तनापासून वेगळं करते. भगवंत म्हणतात, बाई असं करू नका, ते त्याचं आहे, त्याला द्या. ती अमृत कळा आहे, याच्यामध्ये काहीच गैर नाही, लाजण्यासारखी काहीच गोष्ट नाही. काय चाललंय तेच आपल्याला कळत नाही. आपण खोल गर्तेत जात आहोत. संस्कृती, धर्म या गोष्टी मी बोलणारच नाही, पण नैसर्गिक तुम्हाला मिळणारं प्रेम, सौंदर्य तेही तुम्ही संपवत चालला. इथे काय म्हणतात गुरु, शिष्य ऐकून शिष्याच्या वचना माऊलीस फुटला पाना आणि चंद्र सोडी आपुल्या किरणा सोमकांत जैसा. चंद्र आपले किरण सोडतो, सोमकांत नावाच्या दगडावर ते किरण पडली की त्या दगडाला पाझर फुटतो. कधी? हम्म कोणाला माहिती आहे ही घटना?
माहितीये का? हात वर करा. कधी घडते ही घटना? वर्षातून एकदा घडते. हा, तुम्हाला नाही माहिती हो, तुम्ही गप्प बसा. बाकीच्यांना विचारते, तुम्हाला तर माहितच आहे ना. कोजागिरी पौर्णिमा जी आहे ना, त्या दिवशी त्या दिवशी चंद्राची रश्मी म्हणजे प्रकाश त्या सोमकांत नावाच्या दगडावर पडला की त्या दगडाला पाना फुटतो, पाझर फुटतो, दगड पाना सोडतो, ओला होतो, दगड ओला होतो. पसीज जाता है वो पाषाण जिस पे चंद्र की किरणें गिरती है, उस दिन कोजागिरी पौर्णिमा. तस गुरुला पाना फुटला, ती माऊली आहे, ती आई आहे, आणि शिष्याला काहीतरी सांगायचं म्हणून त्यांनी ज्ञानामृत पाजायला सुरुवात केलेली आहे. दंडवत. मेणबत्त्या वाटा बाई, ते बंद कर ना.